नमस्कार. ऐक सांगतो निसर्ग राजा ह्या एपिसोडमध्ये आपण निसर्ग आणि फुले, झाडे यांची माहिती पाहत असतो. आज आपण हे समोर जे झाड पाहतो आहोत, तुमच्या लक्षात आलं असेल की हे झाड कशाचं आहे. हे झाड आहे पारिजातकाचं. पारिगाचा पारिजातकाचा सडा अंगणात पडावा असं आपल्या अध्यात्मामध्ये किंवा आपली जुनी माणसं सांगतात. ह्या झाडाला अध्यात्मामध्येही खूप महत्त्व आहे आणि वैज्ञानिकदृष्ट्या बी ह्या झाडाला खूप महत्त्व आहे. आता असं बोललं जातं की समुद्रमंथनामध्ये ज्यावेळा समुद्रमंथन झालं त्यावेळा विष्णुदेवाने ह्या झाडाला पृथ्वीवरती आणलेलं आहे, म्हणून ही झाडाला या महत्त्व आहे. आणि कृष्णाने हे हे झाड आपल्या रुक्मिणीलाही भेट दिलं होतं. अशा पद्धतीनं आध्यात्मिक आख्यायिका एखाद्या झाडाबद्दल, एखाद्या फुलाबद्दल सांगितले जाते, तर त्याला शास्त्रीय कारणसुद्धा त्या ताकदीचं असतं. पारिजातकाचं जर झाड आपल्या अंगणामध्ये, आपल्या दारामध्ये असेल तर त्याचा सुवास इतका चांगला आहे वास की त्या वासामुळे घरातली पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा वाढते. म्हणजे आपण म्हणतो बघा, आपण एखाद्या चांगला वास आला अगरबत्तीचा तरी आपलं मन प्रसन्न होतं. आणि हे नॅचरल झाड, ह्या झाडाचा जर आपल्याला सुवास आपण घेतला, किती सुंदर फूल आहे बघा हे पारिजातक. आपण बघितला सगळ्यांनी. तर ह्या याचा आध्यात्मिक आणि आपण काय म्हणू शास्त्रीयदृष्ट्यासुद्धा पाहिलं तर खूप चांगला असा ह्याचे फायदे आहेत. याचे जे पानं आहेत, राजीव दीक्षित सांगतात बघा, याची जी पानं आहेत ही थोडीशी खरबरीत पाने लागतात अशी. याची एक पाच पानं घ्यायची आणि या पाच पानांना थोडंसं क्रश करून, थोडंसं असे तोडून किंवा दुखवून अर्धा एक ग्लास पाण्यामध्ये उकळून घ्यायची. पानं पाणी अर्धं होऊपर्यंत, पन्नास टक्के पाणी होऊपर्यंत उकळून घ्यायचं. आणि ते पाणी तुम्ही रोज वीस मिली तीस मिली असं याप्रमाणे जर पाणी घेतलं तर दुखणं जो विषय आहे, दुखणं मग तुमचं गुडघे दुखत असतील, कंबर दुखत असेल, मणक्याचा त्रास असेल, हा शंभर टक्के बरा होतो. असे खूप असे रिझल्ट घेतलेले आहेत, बघितलेले आहेत आणि तुम्ही याच्याबद्दल माहितीसुद्धा अजून घेऊ शकता. तर अशा वनस्पती आमच्या अंगणामध्ये, आमच्या घरामध्ये असायला पाहिजेत, ज्याच्याकडून आपल्याला आध्यात्मिकदृष्ट्या, शास्त्रीयदृष्ट्या दोन्ही फायदे होत असतात.
तर हे मला खूप आवडणारं असं हे पारिजातकाचं झाड आहे. आवडणारं म्हणजे एवढ्यासाठी की याच्या शेजारून थोड्या अंतरावरून जरी गेलो आपण तर एक अतिशय सुंदर असा सुगंध, एक प्रसन्न वातावरण तयार होतं. असं हे पारिजातकाचं झाड आहे. पारिजातकाचं झाड हे तुम्ही आम्ही आमच्या अंगणामध्ये लावलंच पाहिजे. याचं वैशिष्ट्य म्हणजे याची याला बिया बी असतात, बियापासून बी हे रोप तयार होतं. आणि हे जी एक ढापी जरी लावली, स्टप जर लावली तर ते आपण कट करून व्यवस्थित, तर त्याच्यापासून बी हे झाड तयार होतं. म्हणजे दोन्ही दृष्ट्या हे झाड आपल्याला तयार करता येतं किंवा मार्केटमध्ये आपल्याला हे स्वस्त झाड मिळतात, पन्नास साठ रुपयाला हे झाड मिळतं. तर निश्चित तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल तर अजून माहिती घ्या ह्याच्याबद्दल आणि हे झाड प्रत्येकानं आपल्या अंगणामध्ये लावायला पाहिजे. नमस्ते.